झालं नाही काय तुमचं काम अजून?
अरे काय बाई आहेस बा तू, हा? नुसतं घरी सावलीत बसून सांगायला काय जाते तुला? इथं उन्हात येऊन काम कर, मग कळतंय त्वचा किती काळी पडाली येते.
काळी म्हणत नसतात त्याला, टॅन म्हणतात, टॅन.
बर.
हे बघा, तुमची काळजी आहे म्हणून मी हे तुमच्यासाठी लोशन आणले.
कसलं आहे ग हे लोशन?
अहो, हे तीन काम करते. त्वचेला उन्हापासून संरक्षण करते, त्वचा हायड्रेट ठेवते आणि त्वचा चमकवते बी.
होय का?
हो तर, 24 तास ओलावा, SPF संरक्षण आणि 2 आठवड्यानंतर त्वचा चमकवते.
आणि तुला कसं कळलं बरं हे?
अहो, मला काय माहिती, आपल्या बाजूची सुलोचना नाही काय, तीन तिचा नवरा हेच लोशन वापरतात. तिनंच तर म्हणली मला, उन्हाळ्यात सनस्क्रीन आणि हिवाळ्यात स्किन केअर म्हणून वापरतात. तर मला कुठं माहीत. आम्ही
तरी म्हणालो, आम्ही दिल्ली हिंडून सुद्धा आम्हाला माहिती भेटेना, ह्या बायाला माहिती भेटती कुठून?
बसा उगाच.
हो. आता ही झाली त्वचेची काळजी, जरा पोटाची बी काळजी करा.